आषाढ महिना म्हटलं की सर्वत्र सर्व म्हणजे सर्वांच्याच घरी काही ना काही तळणीचे पदार्थ होतात. आषाढ तळावा असं म्हटलं जातं. तर त्याच अनुषंगाने आज आपण आषाढच्या निमित्तानेच इथे आज तिखट मिठाच्या किंवा तिखट पुऱ्या तयार करणार आहोत. बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि मस्त टम्म फुगलेले आहेत. तर जरूर ह्या तिखट पुऱ्या ह्या आषाढ महिन्यामध्ये अगदीच तुम्ही करून बघा, नक्कीच आवडतील. पटकन सुरुवात करूयात. तर एका परातीमध्ये इथे मी अर्धा कप किंवा अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतेय. त्यानंतर पाव वाटी ज्वारीचं पीठ घेतेय. 1 टेबलस्पून इथे बेसन घ्यायचं आणि 1 टीस्पून इथे बारीक रवा घ्यायचा. 0 नंबरचा रवा असतो तोच घेतलेला आहे. चवीनुसार लाल तिखट घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, 1 मोठा चमचा धनेपूड घालायची. त्यानंतर पाव चमचा इथे आपल्याला ओवा घालायचा आहे. तर ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. 1 मोठा चमचा तीळ घालायचे किंवा पांढरे तीळ घातले तरी सुद्धा चालू शकतं. चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित सर्व. अतिशय सुंदर लागतात ह्या पुऱ्या. तर आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि नेहमी आपण पुरीसाठी जसा गोळा मळतो, कणिक मळतो, अगदी तशीच घट्ट कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. अजिबातही सैलसर कणिक मळू नका, नाहीतर मग पुऱ्या फुगत नाहीत. मस्त. तर बघू शकाल व्यवस्थित हा घट्ट गोळा इथे मी तिंबून तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही अजिबातही हा गोळा सैलसर नाहीये. आता झाकण ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. 20 मिनिटं हा गोळा मी रेस्ट होण्यासाठी ठेवला होता. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. आता परत एकदा एकसारखा हा गोळा करून घ्यायचा. रवा असल्यामुळे ह्या पुऱ्या छान अशा क्रिस्पी देखील होतात आणि खुसखुशीत देखील होतात. तर हा गोळा एकसारखा करून झाला की ह्याचे मी 2 तुकडे करतीये, 2 मोठे मोठे गोळे करतीये. किंवा तुम्ही अशा पद्धतीने ना हे बघा एक छोटासा गोळा घेऊन पुरी जरी लाटून घेतली तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्यतो मी मोठे गोळे घेते आणि ते लाटूनच मग त्याच्या पुऱ्या करून घेते, म्हणजे आकार व्यवस्थित येतो, एकसारखा येतो. तर एक गोळा घेऊयात, पोळपाटाला थोडंसं तेलाचा हात लावायचा. अजिबातही गव्हाच्या पिठाचा वापर अजिबातही करायचा नाही, नाहीतर गव्हाचं पीठ जर लावाल तर पुरी खूप जास्ती तेल पिते, म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि ह्याची एक आपल्याला मस्त अशी मोठी एक पोळी लाटून घ्यायची आहे.
तर बघू शकाल व्यवस्थित ही पोळी इथे लाटून मी तयार केलेली आहे. मस्त. तर साधारण एवढ्या थिकनेसची ही पोळी इथे लाटून तयार केलेली आहे. तर आता एक ग्लास घ्यायचा, ज्याला असं टोक असेल ना तर असा ग्लास घ्यायचा किंवा वाटी घेतली तरी सुद्धा चालू शकतं. आता या ग्लासच्या साहाय्याने इथे मी छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेतेय. मी खूप मोठ्या पुऱ्या करत नाहीये, अगदी छोट्या छोट्याच पुऱ्या ह्या मी करतेय. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित ह्या पुऱ्या मी इथे पाडून घेतेय. मस्त. तर बघू शकाल काय सुरेख पुऱ्या पडलेल्या आहेत. अगदी झटपट बनवून तयार होतात ह्या पुऱ्या, घरच्याच साहित्यात होतात. तर एवढ्या थिकनेसची साधारण इथे पुरी मी पाडून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, खूपही पातळ नाही आणि खूपही जाड नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची पुरी आपल्याला इथे पाडून तयार करायची आहे. तर बघू शकाल व्यवस्थित ही पुरी आपली इथे लाटून तयार झालेली आहे. मस्त, काय सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. भरपूर सारी कोथिंबीर आवर्जून घाला, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. आता त्याच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याची पण पोळी इथे एवढ्या थिकनेसची मी लाटून घेतलेली आहे. तर यावरती पण ग्लास ठेवून व्यवस्थित आपण ह्याच्या पण पुऱ्या पाडून घेऊयात. मस्त, बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे ह्या सर्व पुऱ्या आपण पाडून घेतलेल्या आहेत, बघू शकाल मस्त दिसतायत ऑलरेडी. मस्त. तर आता जो गोळा आपला उरलेला होता ना, जो साईडचा आपण काढून घेतो पीठ पुऱ्या पाडल्यानंतर, तर त्याच्या अशा छोट्या छोट्या हे बघा अशा पद्धतीने पुऱ्या करून घ्यायच्या, असे गोळे करून घ्यायचे. आणि आता ह्या पुऱ्या तुम्हाला मी लाटून देखील दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने पण सर्व पुऱ्या अगदीच करू शकता. तेलाचा हात लावायचा आणि व्यवस्थित ह्याची पुरी लाटून घ्यायची. खूप जाड नाही आणि खूपही पातळ नाही, कारण खूप जाड लाटायला जाल तुम्ही तर पुरी फुगणार नाही आणि खूप जर पातळ लाटायला जाल तर पुरी खूप जास्ती कडक होईल. त्याच्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचंच आपल्याला ही पुरी लाटून तयार करायची आहे. मस्त, बघू शकाल इथे तुम्ही अगदीच अशा पद्धतीने पण ह्या पुऱ्या तुम्ही लाटू शकता. तर आता तळायला घेऊयात. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. ते एक छोटासा गोळा ह्याच्यामध्ये घालून बघूयात तेल आपलं तापलंय का नाही ते चेक करण्यासाठी. तर बघू शकाल आता ह्याच्यावरती असे बुडबुडे येत आहेत, पण हा गोळा करपत नाहीये आणि हा गोळा व्यवस्थित बुडबुडे येऊन वरती येतोय, म्हणजेच ह्याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित आता तापलेलं आहे. तर आता एक एक करून आपण पुरी ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. तर पहिली पुरी मी सोडतीये.
थोडंसं झाऱ्याने असं खालती दाबायचं म्हणजे पुरी छान फुगून येण्यास मदत होते. हे बघा अशा पद्धतीने. आणि झाऱ्याने थोडंसं तेल त्याच्यावरती असं सोडून घ्यायचं. मस्त काय सुंदर फुगली आहे बघू शकाल इथे तुम्ही. पलटवून घेऊयात आणि काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. तर दुसरी पुरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. अलट पलट करून अजिबातही पुरी तळायची नाही, नाहीतर पुरी खूप जास्ती तेल पिते. आहा काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आणि ही खालची पुरी पण बघा काय टम्म फुगलेली आहे, काय सुरेख दिसतीये. आहा क्या बात आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे आणि किती सुंदर ही पुरी फुगलेली आहे आपली, मस्तच. तर अशाच पद्धतीने आता इथे सर्व पुऱ्या मी तळून घेतेय. तर बघू शकाल काय सुरेख एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. तर एका अशा पद्धतीच्या जाळीवरती पुरी काढून घ्यायची जेणेकरून ती सॉगी होणार नाही. तर अशाच पद्धतीने इथे सर्व पुऱ्या आता मी तळून घेतेय. इतक्या झटपट बनवून तयार होतात ना ह्या पुऱ्या, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात, अगदीच तुम्ही करू शकता. इवन ह्या पुऱ्या तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, डब्यात सुद्धा देऊ शकता. आहा काय सुरेख फुगतायत बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. आणि साधारण 4 ते 5 दिवस ह्या पुऱ्या अशाच छान राहतात, मस्त. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. एकूण एक पुरी छान अशी टम्म फुगलेली देखील आहे, मस्त दिसतीये. ह्याच्यातली एक पुरी तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. तर हे बघा, जबरदस्त, क्या बात आहे. आणि इतका सुंदर सुवास येतो ना या पुऱ्यांचा. पापुद्रा बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, क्या बात आहे, जबरदस्त. दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, कशासोबतही या पुऱ्या अतिशय सुंदर लागतात. किंवा या पुऱ्या असतील आणि 4 वाजताचा चहा, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर आता ही जी आपण लाटून घेतलेली पुरी आहे की नाही, ती सुद्धा बघू शकाल काय टम्म मस्त फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील याची खात्री आहे. लहान मुलांना सुद्धा इवन तुम्ही देऊ शकता. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.